हँडबॅग स्वच्छ करण्यासाठी मी सोडाखाराचा वापर करते. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये सोडाखार टाकला आणि त्याच्यामध्ये बॅग स्वच्छ धुवून काढली. तर आपण थोडंफार शॅम्पूसुद्धा टाकू शकतो किंवा एखाद्या कपड्याला सोडाखार लावा आणि डागांवर तुम्ही त्या घसा, त्याच्याने सुद्धा आपली बॅग स्वच्छ निघते. अननस आणलं होतं, त्याच्यावरील अशा प्रकारे मी ते पानं राहू दिली आणि त्याचं झाड लावणार आहे. काही थोडीफार फुलं आणली आणि आज स्वयंपाकामध्ये अशा प्रकारे मेनू बनवलेला आहे. पापड थोडा जळून गेला होता. आणि देवघरामध्ये आज मी बघा असं हे तोरण जे लावलेलं आहे, तर कवड्यांचं सुद्धा तोरण माझ्याकडे आहे आणि एक आहे मोत्यांचं. तर ह्या दोघांनासुद्धा मी सोडाखारचं पाणी केलं आणि त्या पाण्यातूनच हे स्वच्छ काढून धुवून ठेवले अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे आसनसुद्धा मी सोडाखारच्या पाण्यातूनच स्वच्छ केलेले आहे. तर अशा प्रकारे पण सोडाखारचा वापर आपल्या घरामध्ये करू शकतो. साडीवर मॅचिंग अशा मी वेल्वेटच्या बँगल्स आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर बॅग बघू शकता, अगदी स्वच्छ निघालेली आहे. आणि आज जे काम करणार आहे ते म्हणजे गार्डनचं काम करणार आहे. त्याच्यासाठी माझी ही पूर्वतयारी आहे. खरं.